नमस्कार. श्री स्वामी समर्थ. संचारेश्वर श्री स्वामी समर्थ हे मोहोळहून सोलापूर येथे आले. त्या सोलापूर शहराचे ऐतिहासिक, पौराणिक आणि इतर सांस्कृतिक महत्त्व आपण जाणून घेऊया. सोलापूर हे महाराष्ट्रातील पाचव्या क्रमांकाचे अतिशय महत्त्वाचे मोठे शहर आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या शहराला अनन्य साधारण असे महत्त्व आहे. प्राचीन काळी सोलापूर शहराला सोन्नलागी किंवा सोनलाई असे संबोधले जात असे. पुढे अपभ्रंश होऊन सोलापूर हेच नाव सर्वतोमुखी झाले. इसवी सन दोनशेपासून सोलापूर शहर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये विविध राजवटींचे राज्य तेथे होते. या राजवटींनी तेथे काही काळ राज्य केल्यानंतर एकोणीसशे वीसच्या दरम्यान कामगारांचा खूप मोठा संप तेथे झाला. त्यानंतर एकोणीसशे तीसला असहकाराची चळवळ अतिशय जोरदारपणे सुरू असताना या सोलापूर शहरामध्ये कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे, किसन सारडा आणि मनप्पा शेट्टी यासारख्यांनी आपलं हुतात्म्य पत्कारलं. तेथे खूप मोठा असा त्याग केला. यांना थोर हुतात्मे म्हणून जाहीररित्या फाशी देण्यात आले आणि यांच्या या हु हौतात्म्याबद्दल या शहराला हुतात्म्याचं शहर म्हणून संबोधले जात असे. ऐतिहासिक, पौराणिक आणि अगदी अलीकडे औद्योगिक महत्त्व वाढत असलेल्या ह्या सोलापूर शहरात भुईकोट किल्ला म्हणून अतिशय सुप्रसिद्ध असा ऐतिहासिक किल्ला आहे. त्याचप्रमाणे वीरशैव लिंगायतांची येथे वीरभद्र, मल्लिकार्जुन, सिद्धेश्वर आणि विश्वेश्वर आदींची अतिशय प्रेक्षणीय अशी मंदिरे आहे. दरवर्षी येथे सिद्धेश्वराची मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी लगतच्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामधून सुद्धा भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. त्याचप्रमाणे सोलापूर शहराच्या जवळ असलेल्या बार्शी येथे विष्णूचे प्राचीन मंदिर आहे आणि त्या मंदिरावर सोन्याचा कळस आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले विठोबा हे पंढरपूर स्थान सुद्धा जवळच आहे. शिवाय तुळजामातेचे मंदिर तुळजापूर येथे आहे आणि असे हे अतिशय पौराणिक शहराच्या जवळच अक्कलकोट हे सुप्रसिद्ध असे तीर्थक्षेत्र आहे. अशा ह्या सोलापूर शहरामध्ये काही काळ संचारेश्वर राहिले आणि तेथे त्यांनी अतिशय उद्बोधक अशा लीला केल्या. त्या लीला आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.